मित्राच्या नव्या गाडीवरून फेरफटका, ओंकारचा अपघातात अंत. पलूस कुंडल महामार्गावर तिहेरी भीषण अपघात, तिघे जखमी. पलूस कुंडल महामार्गावरील शिवशारदा हॉटेलसमोर शुक्रवारी रात्री झालेल्या भीषण तिहेरी अपघातात एका सतरा वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर तिघेजण जखमी झाले. या अपघातात तिन्ही दुचाकींचे मोठे नुकसान झाले. ओंकार प्रकाश शिंदे, वय सतरा, राहणार पलूस एम I D C असं मृताचं नाव आहे. प्रदीप भिसे यांनी नुकतीच नवीन दुचाकी घेतली होती. नव्या दुचाकीचे पूजन करून तो मित्र ओंकार याला घेऊन महामार्गावर फेरफटका मारण्यास गेला. मात्र त्याचा वाहनावरील ताबा सुटल्याने हा भीषण अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास राजेश शंकर जाधव, वय पन्नास, राहणार येळावी, सध्या राहणार लक्ष्मी रेसिडेन्सी पलूस हे दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा सी पी सत्तेचाळीस एकोणसत्तर महामार्गावरून पलूसहून कुंडलच्या दिशेने जात होते. रात्री सव्वा आठ वाजता शिवशारदा हॉटेलजवळ प्रदीप कुमार भिसे, वय अठरा, राहणार एम I D C Palus हा आपल्या नंबर प्लेट नसलेल्या नवीन दुचाकीवरून वेगात आला. त्याने जाधव यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात जाधव गंभीर जखमी झाले. त्यांच्या उजव्या पायाच्या गुडघ्याला आणि उजव्या हाताच्या अंगठ्याला दुखापत झाली. दरम्यान जोरदार धडकेने भिसे यांच्या दुचाकीवर मागे बसलेला ओंकार शिंदे रस्त्यावर फेकला गेला. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने जागीच त्यांचा मृत्यू झाला. याचवेळी समोरून दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा सी आर सत्याऐंशी पंच्याण्णव येत असलेले आतिश शिकरे व त्यांची पत्नी कोमल हीही अपघातात किरकोळ जखमी झाले. अपघातात तिन्ही दुचाकींचे नुकसान झाले. अपघातानंतर नागरिकांनी तात्काळ धाव घेत जखमींना उपचारासाठी दाखल केलं. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस.